तर हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर सर्वांचं तुमचं, तर माझ्या चॅनलवर तुमचं सहस्र स्वागत करते. तर आज मी गावचा व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. तर गावाकडे दोडकेचा काळ्या मसाल्याची भाजी आणि चुलीवरच्या भाकरी, छान असं जेवण मस्त ते तुम्हाला दाखवणार आहे. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. तर भाजी माझ्या भावाच्या बायकोने केली होती आणि भाकरी बहिणीने केल्या होत्या आणि मी मस्त असे छान असं बाहेर बसून असं मी जेवण केलं होतं. तर चला, छान अशी चूल पेटवलेली आहे. आई आहे माझी, आईने असं छान अशी मस्त चूल पेटवली. मुलं, बहिणीचे मुलं आहेत, ते कागदं घालतायत चूल पेटवायला. तर अशा पद्धतीने इथे भेंडी आणि पपईवाले आले होते दारात, तेही आम्ही घेतलं. छान असं ताजं ताजं भेटतं खरंच गावाला खूप छान असं. तर हे पहा, भाकरीला सुरुवातही झाली, एक भाकरवरती गेली. खरंच गावाला छान वाटतं. तव्यावरच तिथे मसालाही भाजून घेतला. तुम्हाला पुढे दाखवतेच मी काय काय टाकलं आहे दोडक्याच्या भाजीला ते. अशा तऱ्हेने फास्टमध्ये अशा चुलीवर भाकरी चाललेल्या आहेत. अगोदर मी करायची, पण साधारणतः 20 वर्ष झाले मी चुलीवरचं शक्यतो केलेलं नाही, त्यामुळे मला काही आता जमत नाही. खायला छान आवडतं पण बनवायला नाही जमत. माझी बहीणच बनवते, छान बनवते, पटपट बनवते. अशा तऱ्हेने चुलीवरती एकदम 3 भाकरी होतात आणि झटकीपट होतात. पहा, तव्यावरती एक, खाली एक, ताटात एक, अशा एक सोबत 3 भाकरी होतात, पटकी झटकीपट होतात. फक्त प्रॅक्टिस हवी. थापायला काही प्रॉब्लेम नाही, पण धुरामुळे मला काही जमत नाही चुलीवरती करायला. मी नाही शक्यतोवर करतच नाही चुलीवर. तर हे पहा, अशा पद्धतीने किती छान अशा बाजरीच्या भाकरी चालू आहेत. कुणाकुणाला आवडतात चुलीवरच्या भाकरी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत चला, कमेंट करत चला, लाईक करत चला. व्हिडिओला लाईक अजिबात करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने सगळ्या संपूर्ण अशा भाकरी करून घेते आहे ती. कुणाकुणाला कोण कोण अशा पद्धतीने भाकरी बनवतं चुलीवरती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भावाची बायको आहे प्राची, दोडका कापते, दोडक्याची भाजी बनवायची. तर हे पहा, इथे मसाला अगोदरच मी व्हिडिओ काढायच्या अगोदर भाजून झाला होता. तर साधारणतः मी तुम्हाला दाखवते इथे दोडक्याच्या भाजीला काय काय घेतलं होतं ते. तर काय काय कारळ, काळे तीळ का किंवा तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा. नाशिकला आमच्या इकडे खुरसणी म्हणतात, आमच्या तिकडे गावाला कारळ म्हणतात. तर इथे कारळ, तीळ, खोबरं आणि आपलं धने अशा प्रकारे हे घेतलं होतं. आणि वल्ल्या मसाल्यामध्ये आपला कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि आपला घरचा काळा मसाला थोडासा आपला टेस्टसाठी फक्त घालणार आहे. तसं हिरवी मिरचीचंच फक्त खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने काय करायचं ना, आधी सुके मसाले आपले वाटून घ्यायचे आणि नंतरून थोडेसे हे झाले की नंतरून यामध्ये पाणी घालून आपल्याला बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं आहे. खूप छान असं आमच्या इकडे याला खळगुट बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा अशा पद्धतीने आता इथे भाऊजाई माझी वाटण करून घेते. तर खूप छान असं गावाकडे पहा, हेच जर पाट्यावर वाटलं ना तर अजून छान टेस्ट येते, पण चालते मिक्सरमध्येही छान लागते भाजी केली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने आता काय करायचं, थोडं थोडं पाणी करून हे असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि आता जे उरलेलं होतं ते काढून घेतलं अगोदर वाटलेलं, आणि जे उरलेलं होतं ना ते सेपरेट वाटायचं आहे. कांदा, आपली हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि तो थोडासा घरचा काळा मसाला तोही बारीक असा वाटून घेतला आहे. थोडंसं त्यामध्ये मीठही घातलं होतं बरं का वाटायला, ते काही दाखवलं नाही. आता इथे ज्या मसाल्यामध्ये तेल भाजलं होतं त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये, सॉरी त्याच कढईमध्ये आपण भाजी टाकतोय. तर इथे 2-3 चम्मच असं तेल घातलं आहे. तेलामध्ये बाकी मोहरी वगैरे नाही घालायची, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला आणि नाहीतर फक्त जिरे घातले तरी चालतं. तर इथे थोडेसे अगदी जिरे घातलेले आहेत. आणि जिरे घातल्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे ना तोच यामध्ये तेलावरती आपल्याला पूर्ण असा घालून घ्यायचा आहे. आणि छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे काय होतं ना खूप छान अशी टेस्ट लागते. आणि यामध्येच काय करायचं आहे ना, हळद घालायची आपल्याला. तर हे बा अशा पद्धतीने पूर्ण खूप छान अशी टेस्ट लागते. असं जर अशा पद्धतीने जर केलं ना, काही नाही, अर्ध्या एक प्रमाणात जर तुम्ही समजा एक वाटी छोटी वाटी जर कारळ घेतले ना, त्याच्या अर्ध्यापट तीळ घेतले, त्यानंतर त्याच्याही अर्धे थोडे धने घेतले, थोडंसं अगदी थोडंसं खोबरं घेतलं. तुम्हाला नेक्स्ट टाईम जेव्हा मी बनवेल ना मसाला तेव्हा नेक्स्ट टाईम पूर्ण दाखवते. आता यामध्ये ज्यावेळेस मसाला काढला त्याच वेळेस नेमकं तोच व्हिडिओ माझा डिलीट झाला आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही किती किती काय घेतलं ते. तर अगदी इथे 2-3 मिनटं अगोदर मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि नंतरून काय केलं ना, त्याच मसाल्यामध्ये छान असं दोडकंही परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, दोडक्यालाही अशी खरपूस अशी चव येते आणि आणि असं दोडकं लागत नाही. आपण मसाल्यामध्ये थोडंसं मीठ घातले पहा बरं का, त्यामुळे काय होतं दोडक्याही असा छान असा खरपूस लागतो. त्या वाटायलाही काळा मसाला घातला होता, पण ते परत त्यामध्ये थोडंसं कमी वाटला म्हणून परत घरचाच आहे काळा मसाला तो थोडासा घातला आहे. तर असं छान परत तिने असं 5 मिनटं परतून घेतलं आहे पहा.
म्हणजे काय होतं, तुम्ही जेवढा वेळ असं परतणार ना छान, तर तुमचं कुठलीही भाजी असू द्या खूप छान टेस्टला लागते. तर अशा पद्धतीने आता 5 ते 7 मिनटं परतलं आहे. आता वरतून ओतायचं पाणी. तुम्हाला हवं त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला घट्टच आवडत असेल तर तुम्ही घट्ट प्रमाणात करू शकता. इथे आम्हाला गावाला पातळ असं छान असं भाजी आवडते, तर आम्ही ते गच्च कढईवरून अशी भाजी बनवणार आहोत. तर तुमच्या इकडे अशी भाजी बनवतात का नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. तर चला, तुम्ही पाहूनच तुम्हाला तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. खूप छान अशी भाजी झाली होती. कारण हा व्हिडिओ लेट येतो आहे. व्हिडिओ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लेट एडिटिंग होत आहेत, अपलोडही लेट होत आहेत. जसं जसं वेळ मिळेल तसं अपलोड एडिटिंग करते, तसं अपलोड करते. दाखवण्याचा तर प्रयत्न करते, होता होईल तेवढं बघूया. तर पाहू शकता कलर किती छान आला आहे ना भाजीला, मस्त असा तरी आली आहे. तर अजून आपण वाटणामध्ये मीठ घातले बरं का, त्यामुळे थोडंसं नंतरून रस्सा करायचा आहे, जास्त रस्सा बनवला आहे त्यामुळे अजून थोडं मीठ टाकलं. भाजी बनवून तयार आहे, घेतलेलं आहे मस्त असं ओट्यावर बाहेर जेवायला. बघा तरी बाज भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी, बाजरीची पापडी, कैरी, कांदा अशा पद्धतीने गावाला आम्ही छान असं बाहेर बसून सगळेच छान असं जेवण करत होतो. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. अजून अशा नवीन रेसिपीला परत पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत चला बाय बाय.
बाबाची उणी दिसते.
बाबा बाबा खाली बस.
नाही, जेवता जेवता बोलणं चाललं आहे. बघू शकता किती आमचं बाबू येड्यावानी करतोय.
बापाची किंमत कळा ना.
तो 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 करंट उडी खाणार आहे.